तुला काढलंय घे, मागे जा. बघा ही गार्गी आमची छान तयार झाली आज. हा, आज गार्गी व्हिडिओ शूट करणार आहे. नमस्कार मंडळी, गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. खूप दिवसांनी असा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. म्हटलं चला नवीन वर्षाची नवीन सुरुवातसुद्धा आपण काहीतरी करूया. असं खूप रेंगाळा रेंगाळा झालेलं होतं काम. तर मी सुद्धा छान तयार झालेली आहे. नवीन वर्ष तुमची पण पाडवा खूप छान सुंदर झालेलाच असणार आहे. आणि रांगोळी झाली आहे. सुषमा हाय कर. <laughs> खूप दिवसांनी दिसत आहेत तुम्हाला सगळेजण. आणि आता आम्ही गुढी उभारू. आता वाजलेले आहेत 9:30. त्यानंतर आम्हाला परत एका ठिकाणी जायचं आहे गुढी उभारायला सोसायटीमध्ये. तर तेही मी तुमच्यासोबत आज शेअर करेन, आमच्या सोसायटीतली गुढी कशी असते. तर कसं दिसतंय नक्की सांगा.
काय उभत नसते मला उभत आहे का?
ते वाटी घे, वाटी वाटी आहे. आणि नारळ ठेव वेदू. अरे हे घे ना वेदू, खूप लागले.
उभत नाही आणली. नाही ना, कशी आहे?
तिकडे ठेव वेदू नारळ त्याच्यावर. हा असं फुलं
ते हे पण कर.
फूक नाही मारायची, असं असं करायचं.
बिल्डिंग नंतर मी पण ओवाळू.
म्हण, देवा मला चांगली बुद्धी दे, जास्तीत जास्त अभ्यास करायची बुद्धी दे,
दहावीचं वर्ष एकदम छान जाऊ दे.
दादा, मला पण, मला पण दे.
देवा माझं रडणं,
पप्पांच्या मनातल्या मनोकामना सगळ्या पूर्ण हो म्हण.
देवा देवा माझं रडणं कमी होऊ दे गार्गीच्या बाबतीत.
देवा, मला बुद्धी दे.
आणि बोल की मी खूप चांगला अभ्यास करणार यावर्षी.
मी खूप चांगला अभ्यास करणार.
चला ठेवा.
ते धूप याच्यात लाव, ते बघ धूप आहे.
चला.
एक पाय तू, एक मी.
एक पाय.
खूप खूप अभ्यास करा रे, खूप खूप अभ्यास करा, खूप खूप अभ्यास करा.
अरे बोला तरी गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हा चला तुम्ही या इकडे आता. गार्गी दादाच्या पाया पड पटकन, रडणं कमी कर. हा पहिला मला हात गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक
गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक
चला ए लेकरू माझे, चला इकडे या दोघं पण, एक फोटो आमचा.
गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक.
गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर घरातील गुढीपाडवा आटपून आम्ही आलेलो होतो सोसायटीमध्ये आणि यावेळेस आम्ही इथे असं ठरवलेलं होतं की आपण असं छान वेगळ्या पद्धतीने गुढीपाडवा साजरा करायचा आहे. नाहीतर अदरवाईज सगळेजण करत होते, पण तो कधी आम्ही पाहिलाच नाही किंवा आम्ही कधी केलाच नाही. तर यावेळेस म्हटलं चला आपण काहीतरी करू शकतो, त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी करूया. तर सगळ्यांचीच आयडिया आणि सगळ्यांचंच सहकार्य यामुळे ह्या गोष्टी सगळ्या घडू शकतात. आपण एकटं कधीच काही या गोष्टी करू शकत नाही. तर कमिटीमधले आमचे जे काही सगळे सदस्य होते त्यांच्या सहकार्यामुळे, काही कोणाच्या युनिक आयडियामुळे काही नवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात, करायला मिळतात आणि त्याचा अनुभव खरंच चांगला असतो. तर इथे पहिल्यांदाच अशा पद्धतीने गुढीपाडवा साजरा होतो आहे की जेणेकरून आपल्या सोसायटीमध्ये जे काही नॉन महाराष्ट्रीयन लोकं आहेत त्यांना खरं कळतं की नक्की गुढी कशी उभारली जाते, त्याच्यामध्ये काय काय असतं, त्याच्यासाठी काय केलं जातं किंवा का आपण गुढी उभारतो. प्रत्येकाला सगळ्याच गोष्टी माहीत असतं असं गरजेचं नाही. त्यामुळे अशा काही गोष्टी जेव्हा होतात तेव्हा काही प्रश्न मुलांना पडतात, काही मोठ्यांना पडतात, त्याची उत्तरं आपण त्यांना देऊ शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी असतात त्यामागचा हेतू. आणि सोसायटी प्रांगणात या सगळ्या गोष्टी चांगल्याच वाटतात जेव्हा सगळ्यांच्या दृष्टीने आपण गोष्टी करत असतो. सगळे सण आपण साजरे करतो. जसं आमच्याकडे भरपूर सण साजरे केली जातात, जसं गणपती झालं, नवरात्री झालं, लोहरी झालं, त्यानंतर ख्रिसमस झालं. मग त्याच पद्धतीने गुढीपाडवासुद्धा आता छान त्या पद्धतीने छान साजरा केला जातो आहे. तर याच्या आदल्या दिवशी सगळी तयारी झालेली होती, म्हणजे साडी कुठली वगैरे काय ह्या सगळ्या गोष्टी ठरलेल्या होत्या. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी 10-10:30चा टायमिंग ठरला, कारण की जर सोसायटीमध्ये करायचं म्हटलं की आपल्याला सगळेजणं लागतात आणि सगळ्यांची उपस्थिती असणं गरजेचं असतं. त्याशिवाय आपण या सगळ्या गोष्टी एकट्याने नाहीच करू शकत. सगळ्यांच्या सहकार्याशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाही.
त्यामुळे तर थोडासा लेट टायमिंग ठेवला होता, त्यामुळे मी घरातलं सगळं आटपून घेतलेलं होतं. माझा अर्धा स्वयंपाक झालेला होता 9:30 वाजता आणि मग आम्ही 10, 10:30, 10, 10:15ला खाली उतरलो आणि इथे तयारी सुरू केलेली होती. तर छान पद्धतीने गुढी उभारली होती, मग त्याला छान सजवलंसुद्धा होतं. तर तुम्ही पाहू शकताय. तर बऱ्यापैकी जण आलेले होते, तरी पण अशी आशा होती की <laughs> जेव्हा जेवढं मोठं प्रांगण असतं ना तेवढ्या सगळेच जण उपस्थित राहत नाही, प्रत्येकाची काही ना काही अडचण असते. तर सुरुवात अशीच असते, मग हळूहळू जेव्हा लोकांना कळतं तेव्हा प्रत्येक गोष्टीमध्ये गर्दी वाढत जाते. तर ही आमची अशी सुरुवात होती. तर बघू पुढच्या वर्षी अजून चांगलं सहकार्य आम्हाला मिळेल आणि सगळे लोक येतील, त्यांना छान छान पद्धतीने अजून एकत्रित पद्धतीने आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकू. तर इथे आम्ही गुढी उभारलेलीच होती. त्यानंतर छोटीशी रांगोळी काढली, नैवेद्य म्हणून इथे पेढे वगैरे आणलेले होते आणि नारळ, काही आपले वरिष्ठ मंडळी असतात त्यांच्या हस्ते पूजा करण्यात आली, नारळ फोडण्यात आलं. पुढे तुम्हाला ऐकायलासुद्धा मिळेल की आपण गुढीपाडव्याचं जे काही महत्त्व असतं, जे काही आमच्या सोसायटीतले वरिष्ठ आहेत रहिवासी, ज्यांना या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्यापेक्षा खूप जास्त माहिती असते, तर त्यांनीसुद्धा आपले काही मतं इथे मांडलेले होते, ते माईकवर बोलत होते. तर या गोष्टींमुळे काही गोष्टी आपल्याला कळतात, मुलांना कळतात. त्यासाठी हा सगळा कार्यक्रम आपण, प्रत्येक गोष्टीचा कार्यक्रम आपण आपल्या प्रांगणात करत असतो. तर आशा आहे की तुम्हीही अशाच गोष्टी सगळ्या करत असाल, कारण की सगळ्याच ठिकाणी सगळे जाती धर्माचे लोकं राहतात आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांचा सण हा कधी कधी तर सण एकच असतो, पण त्याला फक्त नावं वेगळी असतात. तर त्यामुळे प्रत्येकाची थोडी थोडी पद्धत वेगळी असते आणि ती माहीत असावी. आपणही त्यांच्यामध्येही सुद्धा आपण सगळ्या गोष्टी एन्जॉय करता आल्या पाहिजे. आणि हा तर आपला सण, आपलंच नवीन वर्ष, त्यामुळे आमचा उत्साह जरा छानच होता, नवीनच होता आणि असा छान वाटत होतं ह्या सगळ्या गोष्टी करताना. तर आमच्या इथल्या सगळ्या जे काही लेडीज आहेत, ज्या खरंच या सगळ्या गोष्टीमध्ये खूप जास्त इंटरेस्ट दाखवतात, त्यासुद्धा आलेल्या होत्या. आणि मग आम्ही छान नटून थटून, आता नवीन वर्ष आहे म्हटल्यावर नटलंच पाहिजे नाही का, तर त्यासाठी म्हणून तर इथे सगळी तयारी सुंदर अशी सुरू होती आमची. तर तुम्हीही बघा आणि मग एक छान असा व्हिडिओ शूट केलेला आहे, तोही तुम्ही नक्कीच बघाल.
म्हणजे राम, लक्ष्मण, सीता हे सगळे अयोध्येला परत आले, तो पण हाच दिवस आहे. असं हे आजचा हा गुढीपाडवा आहे. आणि त्या संदर्भात खूप अगदी आनंद संपूर्ण नगराला झाला होता, नगर. आणि हा आनंद सगळ्यांनी इतका आनंद की तो गगनाला पोचला. आणि म्हणून ही जी गुढी उभी केली जाते ती उंच उंच गुढी, आणि ही गुढी ही सर्वांना आनंदाची, प्रगतीची अशी असावी. आणि म्हणून आजचा हा गुढीपाडव्याचा दिवस साजरा केला जातो. सगळ्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या महत्वाकांक्षा अशाच उंचावत राहो. ही गुढी.
शिंदे साहेब. नारियल फोड. ए हा नारियल फोडो.
क्या बात है! इस बार का गुड़ी पाड़वा बड़ा धूमधाम से मना रहे हैं सभी लोग. बहुत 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 वाह, क्या बात, क्या बात.
तर तो गुढीपाडवासुद्धा आटपून आम्ही घरी आलो आणि मग थोडंसं काम बाकी होतं, ते म्हणजे माझे भजे पापड आणि चपात्या करायच्या बाकी होत्या. तर वेदांत बोलला, मम्मी भजे पापडाला मी मदत करतो तुला आणि तू चपात्या करून घे, कारण की नाही म्हटलं तरी थोडाफार फोटो सेशन आणि मग थोडेसे रील्स बनवण्यामध्ये उशीर होतो त्यासाठी. तर हे होतं माझं संपूर्ण ताट रेडी. आज होता आमरस, बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी, त्यानंतर होती चपाती, भजे पापड आणि मस्त असा मटार पुलाव बनवलेला होता मी. आणि आमरस माझ्या गार्गीला खूप जास्त आवडतो, तिची खूप दिवसाची इच्छा होती मम्मी आमरस आमरस आमरस, ती म्हटलं चला घेऊया. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा. चला भेटूया, बाय.